उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार या सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातल्या तरडगाव इथं विदीप जाधव यांच्या कुटुंबियांच्या भेटीला पोहोचल्या. त्यांनी जाधव कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आहे. अजित पवार यांचे दुर्दैवी अपघाती निधन झालं त्यावेळेस त्यांच्यासोबत अंगरक्षक म्हणून असणाऱ्या विदीप जाधव यांचाही या अपघातात मृत्यू झाला होता.
जसे माझे मिस्टर शेवटपर्यंत दादांबरोबर होते, त्यांनी कधीच दादांना अंतर दिलं नाही किंवा दादांनी पण त्यांना कधीच अंतर दिलं नाही. त्याचप्रमाणे वहिनीसुद्धा माझ्याबरोबर आयुष्यभर राहणार आहे. माझ्या मुलांकडे, माझ्या पूर्ण संपूर्ण कुटुंबाकडे त्यांचं लक्ष राहील आणि आता आमचं नातं घरच्यासारखं आहे असं त्यांचं मत.
तुमच्यावर आणि वहिनींवर दोन्ही कुटुंबांवर एकसारखं दुःख कोसळलेलं होतं, तरी देखील सुनेत्रा पवार या धीरदत्तपणे तुमच्या घरापर्यंत पोहोचल्या. काय वाटतं तुम्हाला?
त्यांचं आणि माझं दुःख एकसारखं आहे. माझं सर्वस्व गेलं तसं त्यांचंसुद्धा गेलं, तरी त्या उभ्या आहेत. माझ्या डोक्यावरती हात ठेवला आहे त्यांनी, माझ्या घरावरती हात ठेवला आहे. विसरू नाही शकत त्यांचे उपकार, हे माझ्याबरोबर आयुष्यभर राहतील.
ओके ओके, ठीक.
नाही की त्या शेवटपर्यंत माझ्याबरोबर आहेत. जसे माझे मिस्टर शेवटपर्यंत दादांबरोबर होते, त्यांनी कधीच दादांना अंतर दिलं नाही किंवा दादांनी पण त्यांना कधीच अंतर दिलं नाही. त्याचप्रमाणे वहिनीसुद्धा माझ्याबरोबर आयुष्यभर राहणार आहे. माझ्या मुलांकडे, माझ्या पूर्ण संपूर्ण कुटुंबाकडे त्यांचं लक्ष राहील आणि आता आमचं नातं घरच्यासारखं आहे असं त्यांचं मत.
मुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी आज अजित पवार यांचे अंगरक्षक विदीप जाधव यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. ज्या विमान अपघातात अजित पवार यांचा मृत्यू झाला त्याच विमानात त्यांचे अंगरक्षक देखील होते आणि त्यांचा देखील या अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय.